नको हव्या तर चिठ्ठ्या साऱ्या फाड म्हणालो, नको हव्या तर चिठ्ठ्या साऱ्या फाड म्हणालो, साथ हवी हा संदेश केवळ धाड म्हणालो. किती पाहिले तरी शमेना तहान माझी, किती पाहिले तरी शमेना तहान माझी, चंद्रावरचा हात रुपेरी काढ म्हणालो. नको हव्या तर चिठ्ठ्या साऱ्या फाड म्हणालो, साथ हवी हा संदेश केवळ धाड म्हणालो. नजरेतून या किती बोललो तरी कळेना, नजरेतून या किती बोललो तरी कळेना, डोळ्यांमधले भाव गुलाबी ताड म्हणालो. नको हव्या तर चिठ्ठ्या साऱ्या फाड म्हणालो, साथ हवी हा संदेश केवळ धाड म्हणालो. कुणीच नाही तुझ्या विना या हृदयी माझ्या, कुणीच नाही तुझ्या विना या हृदयी माझ्या, बघायचे तर काळीज माझे झाड म्हणालो. नको हव्या तर चिठ्ठ्या साऱ्या फाड म्हणालो, साथ हवी हा संदेश केवळ धाड म्हणालो. मोहर सारा पुन्हा पुन्हा का साद घालतो, मोहर सारा पुन्हा पुन्हा का साद घालतो, नंतर खाऊ आल्यानंतर पाड म्हणालो. नको हव्या तर चिठ्ठ्या साऱ्या फाड म्हणालो, साथ हवी हा संदेश केवळ धाड म्हणालो.